रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस.
काल आपल्या देशातील श्रीनगर आणि जम्मू काश्मीर येथे देशसेवा बजावत असताना संगमनेर तालुक्यातील आणि मेंढवण या गावातील आणि तसेच डी के मोळे जनता विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचा माजी विद्यार्थी शहीद रामदास साहेबराव बडे यांच्या दुःखद निधनाची या ठिकाणी बातमी कानावर आली आणि अत्यंत वेदनादायक अशी ही बातमी त्या ठिकाणी होती. राष्ट्रसेवेसाठी त्यांनी दिलेले योगदान हे विस्मरणीय असून त्याबद्दल डी के मोळे जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज प्राचार्य, उपप्राचार्य, सुपरवायझर, शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे त्यांना या ठिकाणी त्यांच्या आत्म्यास त्या ठिकाणी शांती लाभो अशी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.